हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आमच्या गावी मला स्वयंपाक बनवून न्यायचं, त्यासाठी भाजीपाला पण आणला आहे. वांगे बटाट्याचीच भाजी न्यायची मला बनवून. मग मी वांगे बटाटे पण चिरून निवडत ठेवले. हे ताटातले ना परतायसाठी मी बटाटे चिरले. मग मी शेंगदाणे पण भाजून घेतले कूट करण्यासाठी, कूट भाजीला टाकायला. त्यानंतर मी मग कांदा, टमाटी, बटाटे परतून भाजीची तयारी करून घेत आहे. त्याला मग मी हे सगळं तेल टाकून परतून घेणार आहे. बटाटे परतून घेतले का ते दळून भाजीला टाकले का भाजी अशी घट्ट अशी येते. जास्त स्वयंपाक बनवायचा आहे तर मग मी मैत्रिणीला बी बोलवून घेतले मला मदतीसाठी जोडी. मग मी भाजीची तयारी करून घेत आहे तर ती बोलली का मग मी कणिक मळून घेते. ते सर्व परतून झाल्यानंतर मी दळून घेतले आणि लगेचच भाजीला फोडणी दिली. चहाचा पण टाईम झाला होता, मी सर्वांसाठी मग चहा बी ठेवला. मग तिचा चहा पिऊन झाल्यानंतर ती पोळ्या करायला बसली. ते सर्व परतल्यानंतर मग मी मसाले, लाल तिखट टाकून घेतले. मग वांगे बटाट्याच्या फोडी पण टाकून घेतल्या. त्या फोडी टाकल्यानंतर थोडंसं वाफवून दिलं. मग गरम पाणी होतं, ते गरम पाणीत मग भाजीत टाकलं. भाजी पण शिजली आहे तर मग मी पोळ्या करायला बसले. मग तिला बोलले की थोडंसं जेवण करूनच जाय तू आता, तिचा आज बड्डे आहे तर म्हटलं मग जेवण करूनच जाय. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी भांडे बी आवरून घेतले. मग भांडे आवरून झाल्यानंतर मग भाजी पण डब्यामध्ये भरून घेतली, पोळ्या बी पॅक करून ठेवले. बघा खूप छान अशी भाजी दिसतीये. भाजी थंड होईपर्यंत मी पण आवरून घेतलं. मग मी भाजी ते सगळं डबा पिशवीमध्ये भरून घेत होते. मग आता आम्हाला निघायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.
Bye bye.